असं काय आलं माझ्यासोबत, काय करू मग समजत नाही आता. खरंच सांगू ना, तो टेन्शन येतं ना मला. मी एवढं पहिल्यांदा प्लेनमध्ये चाललो आपण, एवढं माझ्यासोबत घडलं ना मी एक्सप्लेन करू शकत नाही. खूप भीती वाटत होती मला, बोलो कसं होईल. मित्रांनो, तुमचा भाऊ चालला आज विमानातून. चल कसा जातोय तुम्ही पण बघा, कारण मला थोडी भीती वाटत होती, कारण माझा फर्स्ट टाईम होता फ्लाईटमध्ये बसायचा. सो मी आज तुमच्यावर शेअर करणार माझा रिअल एक्सपिरियन्स, कशी भीती वाटते, कसं काय होतं. ठीक आहे, तर पूर्ण ब्लॉग बघा. आणि या ब्लॉगमध्ये मी गोरखपूरला, गोरखपूर थोडंसं खाऊन मी रिक्षा पकडून जाणार आहे आपल्या एअरपोर्टकडे. आणि काय काय लागतं आणि काय काय भीती असते ती मला मी सगळे ब्लॉगमध्ये शेअर करणार. सो गोरखपूर स्टेशनवर ॲटो पकडून आपण चाललो होतो एअरपोर्टला. तर एअरपोर्टला जायला घेतले माझ्याकडून शंभर रुपये. चला आपण जाऊ आता डायरेक्टली एअरपोर्टला. शंभर रुपयेच घेतात, दीडशे दोनशे रुपये बोलता, तुम्ही शंभर रुपये बोला, रिक्षात बसा, बरोबर तुम्हाला घेऊन जाईल तो एअरपोर्टला. तशी माझी फ्लाईट होती तीन वाजता, तर मी बारा वाजताच पोचलो, कारण दोन तास आधी यायला लागतं एअरपोर्टला बोर्डिंगच्यासाठी. तर मी तीन तास आधीच आलो होतो, कारण आपलं फर्स्ट टाईम असल्यावरती एक तास आपल्याकडून पण आपण जोडावा लागतोच. सो मी असं जोडून आता घेतो मी पाण्याची बॉटल. खरं एअरपोर्टला बोलतात की पाणी महाग भेटतं ना, तर मी बाहेरूनच घेतली पाण्याची बॉटल एक. गोरख एअर एअरपोर्टला व्हिडिओ शूटिंग अलाउड नसते, सो मी थोडे थोडेच व्हिडिओ काढले इकडचे, पण आतमधलं मी सगळं दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता, मी कन्फ्यूज झालो, तुम्ही एका जागेवरती बसून घेतलं काय करायचं म्हणजे. तर नंतर बाय विचारलं त्यांना, त्या समोर बसला त्या पोराला विचारलं मी काय करायचं, तो बोलला इथं म्हणजे जास्त लगेज असेल ना आपला पंधरा किलोवर ते याच्यात ठेवायचं, एक्सरे मशीनमध्ये स्कॅन होतो, मग आपलं काय असेल तर ते काढून घेतात आणि बोलतात की हे घेऊन जाऊ शकत नाही. मग ते म्हणजे आपल्याला पण माहीत पडतं, नाहीतर आपण चेक नाही केलं डायरेक्टली साईडने गेलो तर नंतर ते काय करतात, काय आव नसेल घेऊन जायचं डायरेक्टली बॅग आपली रिजेक्ट करतात किंवा ती गोष्ट फेकून देतात. आपण दोन टाईपनी आपला बोर्डिंग पास घेऊ शकतो, की आपलं डिजिटल असते की मॅन्युअल असतं. मॅन्युअलवरती आपलं तिकीट जे असतं ते दाखवायचं आणि ते आपल्याला बोर्डिंग पास देतात. आणि किंवा गर्दी जास्त असली तर या मशीनमध्ये तुम्ही काढू शकता. सो मी बघा, मी मशीनमधून मी माझा बोर्डिंग पास काढला आहे. तुम्ही पण असं काढू शकता, किंवा तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही काउंटरला जाऊन तिथे जाऊन त्यांना आपलं तिकीट मोबाईलमध्ये जे असतं किंवा प्रिंट असेल ते दाखवून तुम्हाला बोर्डिंग पास भेटून जातं. आणि तिथंसुद्धा तुमचं लगेजचं वेट चेक करतात. बघा इथं पण तुमचं लगेजचं वेट चेक करणार आहे ते, म्हणजे जे वे लगेज आपण प्लेनमध्ये आपल्यासोबत घेऊन जाणार. तर माझी एकच बॅग होती, तर माझं हे नऊ किलोचं होतं, पण एट के जी अलाउड असतं, पण मला एक किलो जास्त होतं म्हणून त्यांनी ओके बोलले आणि बोलले घेऊन जा, ठीक आहे. सो माझं नशीब चांगलं होतं, सो मला भेटलं. आणि त्यानंतर जे आपलं स्कॅन केलं, जे बॅगीमध्ये जे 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 माझ्या बॅगीमध्ये होतं ज्या वस्तू, त्या वस्तू सगळे मी ट्रेमध्ये काढून घेतले. तिथे मला व्हिडिओ काढायला भेटले नाही, कारण फर्स्ट टाईममध्ये नाही. इथं आर्मीवाले असतात आपलं चेक करायला एअरपोर्टवरती. आता सगळं म्हणजे गोष्टी काढून घेतल्या ट्रेमध्ये, माझा चार्जर, इलेक्ट्रिक वस्तू जेवढे पण असतात ते आपण ट्रेमध्ये काढून घ्यायचे आणि कपडे असले बॅगेत ठेवायचे, किंवा लोखंड किंवा काय दुसऱ्या गोष्टी पण असल्या मग ते पण रिजेक्ट करतात. तर माझ्याकडे साखळी होती, म्हणजे मी येताना ट्रेनने आलो होतो ना, तर साखळी होती, मग ती पण काढून घेतली. लॉक होता, लॉक मला त्यांनी दिला. मग आता मी इथं बोर्डिंग पास घेऊन मी आलो होतो वेटिंग रूममध्ये. म्हणजे इथून आपलं जी बोर्डिंग आपली चालू होईल त्याच्यानंतर डायरेक्टली आपल्या फ्लाईटचा गेट ओपन होतो. म्हणजे तर गेट नंबर लिहिलेलं आहे असं, gate number three, gate number four. इथं दोनच गेट होते. सो गेट गेटची आपली म्हणजे फाय फ्लाईटला अर्धा तास बाकी असेल, एक तास अर्धा तास, तेव्हा ते बोर्डिंग चालू करून टाकतात आणि अर्धा तासच्या आधी ते बोर्डिंग बंद पण करून टाकतात, म्हणजे लास्टचे. सो आपल्याला एक तास आधी जायचं. सो मित्रांनो, आता मी प्रोसेस सांगतो तुम्हाला, म्हणजे तुम्ही फर्स्ट टाईम ट्रॅव्हल करत असणार तर मी सांगतो तुम्हाला. जसं मी अनुभव घेतला जे रिअलवाला, एअरपोर्टच्या बाहेर आलो, आपली फर्स्ट चेकिंग होते, तिथं आधार कार्ड आणि आपलं जे मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये तिकीट असते ना, आपलं ऑनलाईन तिकीट करतो ना आपण, आपल्या मोबाईलमध्ये प्रिंट असते. तर मी पण कन्फ्यूज होतो, प्रिंटआउट काढू की झेरॉक्स काढू. एक असतं मनामध्ये की आपण प्रिंटआउट काढली पाहिजे की काय काढलं पाहिजे. तर मी नाही काढले प्रिंटआउट, म्हणजे मोबाईलमध्ये तिकीट होतं. तर फर्स्ट मी जेव्हा एंट्री केली तर मी आधार कार्ड दाखवलं आणि मग कुठलं पण आपल्याला Aadhaar card, PAN card, voting card त्यापैकी काही दाखवू शकता तुम्ही. मग ते दाखवलं आणि मग मला फर्स्ट चेकिंग. मग सेकंड जेव्हा एअरपोर्टमध्ये कसं तिथं पण परत ते चेक करणार आणि त्याच्यानंतर आपलं भेटतो बोर्डिंग पास. तर बोर्डिंग पास आपण दोन टाईपमध्ये घेऊ, एक फिजिकल असतं आणि डायरेक्टली मशीनमध्ये आपण ज जसं आपण आपल्या मुंबईत ट्रेनचं तिकीट काढतो स्कॅन करून आपला नंबर टाकून, तसं आपला तो पी एन आर नंबर असतो. पी एन आर नंबर बोलता तर येणार, हा पी एन आर नंबरच असतो तो. आणि तिथं पी एन आर नंबर आणि एक रेफरन्स नंबर, ते दोघांपैकी एक विचारतात, ते टाकायचं. खाली आपलं सरनेम, लास्ट नंबर नाव टाकायचं आपलं. म्हणजे मग माझं कसं गायकवाड, तर मी गायकवाड टाकलं, ठीक आहे. सो तसं गायकवाड टाकलं, तसं तुम्ही पण टाकू शकता. मग तिकडून ते झालं तर मला ते ते नॉर्मल एक पेपरसारखी प्रिंट भेटते ती, म्हणजे नॉर्मल झेरॉक्सची कॉपी असते तशी. सो मी बोललो चलो आपण फर्स्ट टाईम ट्रॅव्हल करतो आहे, तर मी परत गेलो तिथं आणि फिजिकल घेतली. म्हणजे असं ते आपलं असं तिकीट भेटणार आपल्याला. मग आपला टाईम बिम सगळं असं तिकिटाचं, मग हे जरा चांगलं वाटतं. कारण फर्स्ट टाईम झालं तर अनुभव आपल्याला, आणि लाईन पण नव्हती जास्त, तर मी असं घेतलं. लाईन जास्त असतं तर मी तेच घेऊन पुढे निघालो असतो. त्यानंतर मग माझी बॅग होती न नाईन के जीची आणि नॉर्मली असं सेवन के जीपर्यंत आपण कॅरी करू शकतो. मी जाऊन त्याला वेट केलं माझ्या बॅगचं, तर नाईन के जी होती. सो मला मी विचारलं त्यांना तरी, कारण आपलं काम आहे विचारायचं, कारण माझ्याकडे तो पाऊच आहे ना, हा वाला पाऊच, त्याच्यामध्ये मला मोबाईल ठेवतो, कारण आपली जर्नी काय आठ नऊ तासाचीच होणार आहे. मग ते पाऊचमध्ये बोललो पॉवर बँक जे लागेल ते बस झालं आपलं, आपल्या स सवय आहे असंच फिरायची, काय घ्यायची गरज नाही. आणि त्याला मला हँडबॅगची गरज नव्हती. तर ती बोलली की तू जाऊ शकतो घेऊन, मी हिंदीमध्येच बोलली, हिंदी इंग्लिश चालते तिकडे नॉर्मली. मग ती बोलली you take the bag in cabin. मग मी बोललो ओके चला, काम झालं आपलं, म्हणजे बॅग शोधायची गरज लागणार नाही मला कुठं. आणि त्यानंतर काय झालं त्या हा त्यानंतर मग मग मेन चेकिंग, जिथं आपली बॅग चेक करतात, आपलं स्कॅन करतात, फुल बॅ बॉडी स्कॅन करतात आपली, म्हणजे काय आहे की नाही, ड्रग्स वगैरे, गोल्ड बिल्ड जे असतं स्कॅन, मेटल बिटल काही प्रकार असतात आपल्याकडे, ते चेक करणार. तर माझ्या बॅगेमध्ये मी ट्रेननी येताना मी ट्रेननी आलो होतो, तर साखळी असते ना साखळी, ज्याच्याने आपण बॅग बिग बांधतो, ती माझ्या बॅगेत होती. सो मला ती तिथे ठेवायला लागली, म्हणजे थोडा नुकसान माझा त्याच्यात झाला, कारण मला एकच बॅग होती ना.
मग तो नुकसान झाला माझं की माझी चैन होती ती ती त्यांनी ठेवली आणि लॉक होता, लॉक मला दिला त्यांनी. आणि बाकी छत्रीसुद्धा होती माझ्या, तर ते सगळं मी घेऊन आलो. म्हणजे छत्री, चैन जसं ज्याच्याने आपण मारतो कोणाला, अशा गोष्टी असतात ना भांडणं झाल्यावरती, त्या गोष्टी आपण कॅरी करू शकत नाही इथे. सो जशी प्रोसेस झाली ना, आता बसलो मी वेटिंग रूममध्ये आणि या टी व्हीवरती आपलं टायमिंग येत राहतो, म्हणजे फ्लाईट आहे कसं काय. सो असं काय माझ्यासोबत झालं. सो आता आणि माझी फ्लाईट आहे पहिला ती हैदराबादला जाणार आहे, त्याच्यानंतर ती पुढे जाणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज मी पूर्ण तुम्हाला म्हणजे फर्स्ट फ्लाईटचा अनुभव दाखवल. ते पण आपण बोलतात ना प्लेइंग फ्लाईट आहे आपली, म्हणजे जोधपूर एअरपोर्ट आहे. चलो अभी जाते हैं. तुमची लाईन चालू झाली, बघू शकता एवढी मोठी मोठी लाईन आहे इकडं. मग इथून मग आपण बोर्डिंग करू, आतमध्ये जाणार आहे. मी थोडं लेट पाठवूनच जाईल, कारण सगळ्यांना तर घेणारच ते. लाईन कमी झालं, बोर्डिंग स्टार्ट झाली आता. आता आपण लाईनीत उभे आहे. सो काय फ्लाईटमध्ये बसलो मी, ते इन्स्ट्रक्शन देतात की आपल्याला सीट बेल्ट कसं लावायचं आहे, एमर्जन्सीमध्ये आपला डोअर कसं ओपन, ते सगळे इन्स्ट्रक्शन ते देत राहतात. सो गायज मी बसलो, कारण गोरखपूरला आपला मिलिटरी बेस कॅम्प आहे, त्याच्यामुळे तिथं आपला व्हिडिओ कॉल काढणं अलाउड नाही आहे. सो गायज आता पुढचं तुम्ही बघा मी कसं हैदराबादला जातो. ठीक, हैदराबादवरून आपलं दुसरी फ्लाईट पकडायची मुंबईची. सो माझी दोन फ्लाईट मी या व्हिडिओमध्ये पकडणार आहे, सो तुम्ही बघत राहा. ठीक आहे, चला. आणि बाहेरचा नजारा बघू ना, तुमचं दिल खुश होऊन जाईल. बघा एकदा नजारा बाहेरचा, मस्त वाटतं ना वरतून ढगाच्या वरती आपण उडतोय. तर लाईफमध्ये तुम्ही एकदा पहिल्यांदा एक्सपिरियन्स घेतलाच पाहिजे मला असं वाटतं, कारण मला पण खूप आनंद झाला. गाईज पहिल्यांदा बसलो एरोप्लेन. त्या एरोप्लेनचा बाथरूम बघू शकता तुम्ही कसं आहे. हाय म्हणजे चांगलं आहे, लाईट पण येतं सगळं काय, टिश्यू आहे वरती, काय काय माहिती उघडायचं काहीतरी बोलतं. For crew only, no cigarette, press flush. आतमध्ये पण. सो आता वॉशरूममध्ये आलो. एरो एरोप्लेनचं वॉशरूम बघू शकतो तुम्ही कसं आहे. लेटरिंगला पण आहे असं. माझं तर फर्स्ट टाईम आहे, जे आले नसेल त्यांनी बघून घ्या. इथं पाणी येतं, पाणी कसं येतं रे, दाबायचं इथं पाणी येतं. इथे हवा पण येते एसीची. सिगरेट नाही प्यायचं इथे. चलो जातो बाहेर. आणि माझ्यासोबत असं झालं की आज क्लायमेट खराब होता, तर घडी घडी मला सीट बेल्ट लावायला पायलट सांगत होता. म्हणजे इथून आपल्याला अनाऊन्समेंट करत राहतात, म्हणजे एरोप्लेन आपला हालायला लागला ना, तर ते म्हणतात की सीट बेल्ट तुम्ही लावून घ्या, लावून घ्या. आणि आपण आता दोन तासामध्ये पोचणार होतो आपल्या हैदराबादच्या एअरपोर्टला. आणि काय एकच सांगू, जेव्हा तो उडतो ना एरोप्लेन, टेक ऑफ घेतो तेव्हा जाम हलतो आणि उतरताना हलतो. मग तेव्हा तर सीट बेल्ट तुम्हाला लावणं कंपल्सरीच आहे. जास्त आपले स्टाईलमध्ये सीट बेल्ट ओपन नाही करायचा, कारण तेव्हा खूप झटका लागतो. बस आली, मी चाललो आता बसमध्ये. इंडिगोची बस आहे.
खुद से खुल जाएगा, नहीं लग जाएगा हाथ में ना. तर बस आली इंडिगोची. गो- गोरखपूरला बसची सिस्टम नाही आहे, इथं आहे बसची सिस्टम. आता पूर्ण बसच खाली आहे. आराम से बैठ के अभी जा सकते हैं. आह, इंडिगो बस. सो गाईज, आपण आता डिपार्चर अरायवल झालो, तिथून आता आपण एक्झिट करतोय. एक्झिट करून आपण बाहेर चाललो आता, कारण आपली जस्ट नेक्स्ट फ्लाईट आहे ती खूप नंतर आहे. सध्या तर बाहेर आलो आपण. आतमध्ये बसून राहायला पाहिलं असं वाटतं आता, कारण बाहेर ए सी नाही आहे. तर हैदराबादचा एअरपोर्टला व्ह्यू आहे हा. आपली फ्लाईट आहे दहा वाजताची, बट मी आतमध्ये आलो, बोललो बाहेर कुठं फिरू, कारण एअरपोर्टच्या बाहेर गेलो तर दोन तास लागतील मला. सो इकडेच फिरतोय मी. सो गाईज, मला पहिला एक्सपिरियन्स होता एरोप्लेनमध्ये बसून, खूप छान वाटलं आणि खरंच सांगतो, जे पण ब्लॉग बघा तुम्ही पण एकदा प्लेननी बसा. दोन महिन्याआधी तिकीट बुक करायचं आणि तुम्हाला स्वस्त पडतं. मला अर्जंटमध्ये केलं बुक तर मला बारा हजार रुपये लागले. आता तसं मी दोन महिन्याआधी बुक केलं असतं तिकीट तर मला सहा हजार रुपयामध्ये हा तिकीट पडला असता. सो गायज, तुम्हाला मी आता हैदराबादवरून मुंबईला कसं होतो हा ब्लॉग पण बघायचा असेल तुम्ही कमेंट करा मुंबई, मी नक्की सेकंड पार्ट पण अपलोड करेन. कारण मी स याला जॉईन का नाही केला, बोललो की तुम्ही बोर होणार एवढे मोठे व्हिडिओ बघून, त्याच्यामुळे मी हा जॉईन नाही केला. आता हैदराबादचा एअरपोर्ट खूप मोठा होता, म्हणजे खूप म्हणजे खूप मोठा आणि खूप भारी आहे इथं. हा खूप भारी वाटलं इथं. मी चार तास काढले एअरपोर्टला, कसे काढले ते पण जाणून घेण्यासाठी तुम्ही कमेंट करू शकतात. सो मी नेक्स्ट ब्लॉग नक्की अपलोड करेन. चला बाय बाय. आणि इथं खूप सारे प्लेन मला बघायला भेटले. लाईफमध्ये एवढे प्लेन मी कुठेच बघितले नव्हते खरंच. इथून व्ह्यू एक नंबर होता, एक नंबर. मी एवढंच बोलेन की हैदराबादवरून तुम्ही एकदा तरी फ्लाईट घेतलीच पाहिजे.